लहान मुलांची हाडे कमकुवत झाल्यास समस्या हे तुम्हाला माहिती आहे का? लहान मुलांची हाडे जर कमकुवत झाली तर त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागते, जसे की सूज येणे किंवा दुखापत वाढणे किंवा अशक्तपणा येणे, असे एका अभ्यासाअंती सिद्ध झालं आहे. मुले मोठी होत असताना धावत, पळत किंवा उड्या मारत असतात आणि अशा स्थितीमध्ये त्यांना दुखापत होण्याची जास्त शक्यता असते आणि जर दुखापत झाली तर यामुळे सूज किंवा वेदना वाढू शकते. आणि याची प्रमुख लक्षणं म्हणजे शरीरामध्ये पौष्टिकतेची कमतरता किंवा व्हिटॅमिन डीची कमतरता किंवा शारीरिक निष्क्रियता किंवा काही रोग ह्याला कारणीभूत ठरतात. किरकोळ दुखापतींनीही सहज दुखापत झाली तर हे कमकुवत हाडाचं लक्षण मानलं जातं आणि त्याच्यामध्ये प्रचंड वेदना होणे किंवा सूज येणे किंवा शारीरिक अशक्तपणा येणे ही लक्षणं दिसून येतात. कमकुवत हाडे ही मुलांच्या शारीरिक विकासावरही परिणाम करतात, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेणे हे कधीही योग्य आणि मुलांना पौष्टिक आहार तसेच व्हिटॅमिनयुक्त आणि कॅल्शियमयुक्त आहार द्यावा, प्रथिनयुक्त आहार द्यावा. दूध, दही, मासे, अंडी, हिरव्या पालेभाज्या आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. तेव्हा आपल्या मुलांची काळजी फक्त तुम्ही आणि तुम्हीच घेऊ शकता.